हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 21 मार्च 2025, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. उद्या पहाटे 4:24 अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. रात्री 1:46 मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. सायंकाळी 6:41 व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी 3:39 बहुकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:24 बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:43 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:49 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरो शिव शिव शंभो रात्मया प्रवर्तमान सद् ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणे शालिवान शक 1946 प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी वसंत ऋतू कृष्ण पक्षी शुक्रवार वासरे.
या फिर भृगुवासे ज्येष्ठा नक्षत्रे सिद्धियोगे विष्टिकरण युक्तायाम सप्तमी शुभतिथौ मी वीर गोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मम पात दुर्दक्षे द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचारी इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 3:39 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 24, 25, 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 24 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 24 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26. भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवघरात करा. घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करणार असाल तर काही नियम पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे, कारण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांच्या मूर्तीवर त्यांचा अभिषेक घ्यावा लागतो संबंधित देवतांचा. तेव्हाच अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती जागृत राहते आणि आपल्याला आशीर्वाद देते. आपल्या मनोकामना शास्त्रमान्य असतील तर पूर्णही करते मित्रांनो. जे मंदिरात होते ते आपल्या घरातील देवघरात सुद्धा होऊ शकते, घरात होऊ शकते. कारण मंदिरामध्ये पुजारीच्या माध्यमातून सर्व पूजा अर्चा विधिवत होत असतात. सकाळ, दुपार, संध्याकाळ अभिषेकयुक्त सेवा असते. म्हणून मंदिरामध्ये आपल्याला जास्त प्रसन्नता वाटते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या काळामध्ये, वेळेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्याने त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगात दिलेली इतर जी महत्त्वाची माहिती आहे ती आता आपण पाहूया. मित्रांनो, पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सप्तमी श्राद्ध कर्म आहे. आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी 3:39 भद्रा योग आहे. तो हा भद्रा योग अशुभ योग आहे राहूच्या अंडरचा, त्यामुळे महत्वाची कामे या वेळेपर्यंत आपण करू नका शक्यतो. मित्रांनो, उद्या पहाटे 4:24 नंतर दग्ध योग सुरू होत आहे. ते या वेळेनंतर जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती 12व्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी विधिवत पंडिताच्या माध्यमातून करावी लागते. यानंतर मात्र पुढे मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदललं की आपण सर्व काही विसरून जातो मित्रांनो. तेव्हा या जनन शांतीचे जी विधी आहे जनन शांतीचा तो आपण अवश्य करण्याचा विचार करावा मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे काही रेग्युलर करता आहात आपण तेच आपण पुढे सुरू ठेवू शकता कुठल्याही काळामध्ये. राहुकाळ सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण या 1.5 तासाच्या काळामध्येही आपले महत्वाची कामे करू नका, रेग्युलर असतील तीच करा. प्रमुख गोचर अस्तंगत ग्रहांमध्ये शुक्र आणि शनी हे दोन्ही ग्रह आता अस्तंगत आहेत मित्रांनो, झालेले आहेत, सूर्याजवळ आहेत, त्यामुळे सूर्याच्या तेजामुळे ते निर्बल झाले आहेत मित्रांनो. त्यामुळे या संबंधी काही पूजा अर्चा असेल तर आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावी मित्रांनो, कारण असे अस्तंगत ग्रह कोणत्याही प्रकारचे फळ देण्यास अनुकूल नसतात मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवार सह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.